हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी काय घेतलेले मोड आलेले हुलगे. तर यापासून काय बनवायचे पाहूया आपण. तर त्याच्या आधी मी इकडे बघा काय आहे, हे तमालपत्र आहे, तेजपत्ता आपण बोलतो ते. तर हे झाडाचे मी फ्रेश फ्रेश आणले होते तोडून. तर तुमच्या इथे असे आहेत का झाडं अवेलेबल तमालपत्र तेजपत्त्याची? तर चला मग वळूया रेसिपीकडे. तर रेसिपीसाठी लागणारे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं लसूण, हवरी तीळ, मोठाही कांदा एक चिरलेला, एक तेजपत्ता आणि कढीपत्ता. तर जो कांदा मी मोठा चिरून घेतला होता तो छान असा मी परतून घेतला आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर खो खोबरं, आलं, लसूण हेही छान परतून घ्यायचे. तर असं आपल्याला सर सगळं जेवढा आपण मसाला रेडी केला होता सगळा मसाला छान असा परतूनच घ्यायचा आहे. पाहू शकता इकडे मी खोबरं, आलं, लसूण छान असं परतून घेणार आहे. आपल्याला नक्की काय बनवायचं आहे, कशापासनं काय होतं, साहजिक आहे प्रत्येकाची करायची पद्धत ही वेगळी असते आणि एका गोष्टीपासून खूप काही गोष्टी होऊ शकतात. बनवलं तर इझिली प्रत्येक गोष्ट होते, नाही तर होत नाही. इकडे मी हवरी तीळ आणि धणेही भाजून घेतले होते, पांढरे तीळ, आणि मग त्यानंतर मी टॅमॅटोही थोडासा परतून घेतला होता. तर चला मग हे सगळं बारीक करून घेऊया. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता किती छान असं मिश्रण बारीक केलेलं आहे. आणि मग मी पटकन असा कुकर घेतला, कुकरमध्ये घातलं तेल आणि तेलामध्ये टाकला कढीपत्ता आणि तेजपत्ता. तर तुम्ही अशी भाजी रेसिपी करत असाल तर आवर्जून मला सांगा. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय तेही नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवर्जून सांगा. तर पाहू शकता मी कढीपत्ता आणि तेजपत्ता याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कशासाठी टाकायचा की त्याचा एक वास सुगंध खूप छान लागतो आणि प्रत्येक भाजीला टाकायचा की नाही, ज्या भाज्यांसाठी तुम्हाला गरजेचा वाटतो त्या भाज्यांसाठी ॲड करायचा. तर इथे मी कांदाही छान परतून घेतला होता आणि त्यामध्ये ते कांदा परतल्यानंतर टॅमॅटोही छान परतून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, पांढरे तीळ ऑप्शनली नाही आहे, पांढरे तीळ तुम्ही प्रत्येकजण खाऊ शकता आणि पांढरे तीळ असे आहे की हे खूप पौष्टिक आहे. प्रत्येक वाटणामध्ये जर तुम्ही शेंगदाण्याऐवजी पांढरे तीळ यूज केले तर अगदी पौष्टिक अशी तुमची डिश रेडी होते आणि शरीरासाठी पण खूप छान असे ते पौष्टिक आहे. साहजिक आहे ऑक्सिजन लेवल मेंटेन करण्यासाठी तीळ खाल्ले जातात. तर मी मी ह्या रेसिपीमध्ये जास्त करून म्हणजे ज्या पातळ भाज्या आपण बनवतो, एक हुसळ म्हणा, मटकीची असो, हुलग्याची असो, ज्याची असेल त्याची त्याच्यामध्ये यूज करत जा. तर मी इकडे मसाले कांदा टॅमॅटो छान परतून झाल्यानंतर मसाले जिरी मोहरी हिंगाचा तडका द्यायचा आणि जे आवडीनुसार मसाले ते ॲड करायचे आणि छान असं परतून घ्यायचे. तर मी मटन मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर, हल्दी असं मी ॲड केले आणि छान असं परतून घेणार आहे. त्यामध्ये मी ॲड केले ते म्हणजे मीठ. मीठही मी मसाल्यातच ॲड केलेले आणि जे आपण मसाला बारीक करून घेतला होता मिक्सरच्या भांड्यात तोही ॲड केला आणि छान असा तो परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि छान परतल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचे ते म्हणजे हुलगे. तर तुम्ही हुलग्याची उसळ करता का आणि अशी करता का? कुकरला होते, अगदी दहा मिनटात होऊन जाते, जास्त वेळ पण लागत नाही. झटपट अशी टेस्टी होणारी डिश आणि एकदम तर्रीदार रस्सेदार अशी भाजी बनते ही हुलग्याची उसळ म्हणजे. आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार म्हणाल तर प्रत्येकाला हुलग्याची भाजी आवडतेच, ही खूप टेस्टी बनते. तर पाहू शकता मी हुलगे घातलेले आणि हुलगे घातल्यानंतर मी टाकणार आहे पाणी. तर पाणी जेवढी आपल्याला भाजी करायची तेवढं ॲड करायचं. मी मोजून चार ते पाच माणसांची भाजी बनवणार आहे. तर पाहू शकता इकडं मोजून तीन ते चार शिट्ट्यांमध्ये रेडी झालेली आपली हुलग्याची अप्रतिम अशी भाजी दिसतीये ना, एकदम तर्रीदार रस्सेदार झणझणीत. मग आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय.